नमस्कार मित्रांनो, मी sakha. आणि मित्रांनो आज गणपती निमित्ताने आपल्याकडे रात्रीचे आठ साडेआठ वाजलेत आणि रात्रीचं भजन आलंय मित्रांनो, आपल्या वस्तीचंच भजन आहे. तर चला आपण पण भजनामध्ये बसूया आणि दंग होऊया आज. तर सगळेजण बसलेत, पखवाज टाळ वगैरे घेतलेत आणि पखवाज लावायचं काम चालू आहे, पेटीला सूर लावण्याचं काम चालू आहे.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
पुरी पुण्यभूमी पवित्र,
तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर संत तुकाराम राघोबा ganpati bappa मंगल मूर्ती.
झाले साजनी झाले साजनी साजनी तुवा विठ्ठल बरवा, तुवा विठ्ठल बरवा, तुवा बरवा.
तर मित्रांनो, रात्रीचे एक सव्वा एक वाजलेत आणि खूप रात्र झाली, आता झोप झोप पण येते खूप. तर चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, good night.